वंशी उत्पत्ती म्हणून मंदोदरी रावणा प्रती आणि कमया नामे शक्ती देता झाला मयासुर.
अहो तो मयासूर दानवेंद्र होता, मोठा शक्तिशाली, मोठा ईश्वर भक्त होता. असा असणारा तो मयासूर ह्या राजा रावणाला ब्रह्मदेवाच्या वंशात त्याची उत्पत्ती झाली, म्हणून चांगल्या वंशामध्ये उत्पत्ती झाली, ब्राह्मण आहे म्हणून त्या मयासुरानं आपली मुलगी त्या राजा रावणाला कन्यादान केलं. यथोचित प्रकारे त्यांचं लग्न लावून दिलं आणि त्या ठिकाणी वरदक्षिणा म्हणून जी असणारी मयासुराची मायावी शक्ती होती आणि त्या मय शक्ती होती, ती मय शक्ती त्या राजा रावणाला वरदक्षिणा म्हणून त्या ठिकाणी त्यानं त्या राजा रावणाला दिलेली आहे.
ते शक्ती अत्यंत दारुण भेने सुरासुर कंपायमान, जे शक्तीने भेदिला लक्ष्मण जे द्रोणाद्री आणिला हनुमंते.
आणि त्या ठिकाणी मग तो ते असणारे अगस्ती ऋषी प्रभू रामचंद्राला सांगू लागलेत की हे रामा, त्या मयासुरानं जी शक्ती राजा रावणाला दिली, मा मय नावाची शक्ती दिली आणि ती शक्ती इतकी भयंकर होती, त्या शक्तीनं या त्रिभुवनाला जाळण्याची, भस्मसात करण्याची शक्ती राजा रावणाकडे होती. म्हणून हे रा प्रभू, अहो त्याच शक्तीनं राजा रावणानं प्रभू रणांगणामध्ये, अयोध्यामध्ये, लंकेमध्ये ज्यावेळेस रणांगण चालू होतं त्यावेळेस त्या राजा रावणानं ती माया मया शक्ती सोडली आणि लक्ष्मणाचा भेद केला. त्याच शक्तीमुळं लक्ष्मणाला भेद झाला म्हणून प्रत्यक्षात हनुमंतराया द्रोणागिरी पर्वत घेऊन आले आणि पुन्हा लक्ष्मणाला उठविलं. अशी ती मया नावाची शक्ती ती राजा रावणाला त्या मयासुरानं वरदक्षिणा म्हणून दिलेली.
या प्रकारे श्री रघुपती स्त्रिय सहित लंकापती राज्य करीत पुढील स्थिती सावधान श्रोती अवधारी जे.
आणि मग पुन्हा अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्राला सांगू लागलेत की हे प्रभू, तो असणारा राजा रावण असे त्यानं बरेचसे लग्न केले, बऱ्याचशा स्त्रिया केल्या आणि आपल्या स्त्रियासह तिथून पुढं राजा रावण लंकेमध्ये राहू लागला आणि लंकेमध्ये राहत त्या लंकेचं राज्य करू लागलेलं आहे. आणि तिथून पुढली जी काही कथा आहे ती कथा मी तुम्हाला सांगतो, असे अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्राला बोलू लागलेले.
कोणी एके दिवशी लंकापती झाला झाला जाता झाला वनाप्रती, भ्रातू लग्न चित चिंता चित्ती तो दोघी कन्या देखिल्या.
मग त्याच्या पुढं तिथून पुढं राजा रावण आपल्या पत्न्यासह, आपल्या भावासह, सख्या सोयऱ्यासह त्या लंका नगरीमध्ये राज्य करीत होता. पण कधी एकेकाळी राजा रावण तिथून पुढं तो एका वनामध्ये फिरत होता. पण ज्या वेळेस राजा रावण वनात शिकारीला फिरायचा, इकडं तिकडं ज्यावेळेस फिरत होता त्यावेळेस त्या राजा रावणाच्या मनामध्ये एक अशी मनामध्ये शंका होती की आता मला माझं लग्न झालंय, मला बायको मिळाली, माझा संसार सुखानं चालू आहे, पण माझे दोन भाऊ आता बिगर लग्नाचे राहिले तर आणि त्या दोन भावाचं लग्न कधी होईल अशी शंका त्या राजा रावणाच्या मनात होती. माझी बहीण तशीच आहे, त्या माझ्या बहिणीचं लग्न कधी होईल, कुणासंग होईल, अशी शंका राजा रावणाच्या मनात सतत होती. पण एक सुयोगानं एक वेळेस तो ज्यावेळेस बाहेर फिरत होता त्यावेळेस त्याला दोन मुली बघितलेल्या आहेत असं ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
त्या कन्याचे आख्यान सांगत असे श्रीराम जाण, एक वैरोचन कन्येचे कन्यारत्न वज्रसारा नामे जिचे.
मग ज्या वेळेस त्या दोन मुली बघितल्या, त्या दोन मुली कुणाच्यात आणि कुणाच्यात त्याची कथा मी प्रभू हे रामा मी तुम्हाला सांगतो असं अगस्ती ऋषी प्रभू रामचंद्राला सांगू लागलेत की जो असणारा विरोचन, विरोचनाची मुलगी आणि त्या विरोचनाच्या मुलीची एक मुलगी होती आणि तिचं नाव वज्रसारा असं होतं, असे अगस्ती ऋषी त्या मुलींची माहिती प्रभू रामचंद्राला सांगू लागलेले.
ते भार्या कुंभकर्णासी रावण करिता झाला समकाळेसी, दुसरी गंधर्व कन्या सरमानामासी ते बिभीषणासी नेमिली.
हे प्रभू हे रामा, ती जी असणारी वज्रसावरा नावाची जी मुलगी होती त्या मुलीचं लग्न राजा रावणानं आपला जो मधवा भाऊ कुंभकर्ण आहे त्या कुंभकर्णाबरोबर लावून दिलं. आणि तिच्याबरोबर जी दुसरी मुलगी होती ती शर्मा नावाची होती आणि ती शर्मा एका गंधर्वाची मुलगी होती आणि त्या गंधर्वाची मुलगी तिचं नाव शर्मा होतं आणि तिचं लग्न यथाकाळे त्या बिभीषणाबरोबर लावलेलं आहे असं ग्रंथकर्ते सांगू लागलेत. आणि तीच कथा अगस्ती ऋषी प्रभू रामचंद्राला सांगू लागलेले. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल.
हरी विठ्ठल.